नमस्कार मित्रांनो मित्रांनो तेजश्री प्रधान ही मराठी लो टेलिव्हिजनची लोकप्रिय अभिनेत्री आहे. सध्या तेजश्री प्रेमाची गोष्ट या मालिकेतून प्रेक्षकांचं मन जिंकत आहे. या मालिकेत ती साकारत असलेली मुक्ता ही भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे. पण तेजश्रीने या मालिकेतून आता एक्झिट घेतली आहे. आता तेजश्री मुक्ताची भूमिका साकारताना दिसणार नाही. प्रेमाची गोष्ट मालिकेतून एक्झिट घेतल्यानंतर आता तेजश्रीने पोस्ट शेअर केली आहे. तेजश्रीने तिच्या इंस्टाग्रामवरून तिचे काही फोटो शेअर केले आहेत. हे फोटो शेअर करत तिने कधी कधी तुम्हाला बाहेर पडावं लागतं, तुमचं महत्त्व जाणून घ्या आणि तुमच्या असण्याचा आदर करा, कारण त्यासाठी हे दुसरं कोणीही करणार नाही. स्वतःचं स्वतःच ओळखा असं म्हटलं आहे. तेजश्रीच्या या पोस्टने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. प्रेमाची गोष्ट या स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकेतील मुक्ता सागर यांची जोडी प्रेक्षकांना भावली. मालिकेत अभिनेता राज हंचनाळे हा सागर कोळीच्या भूमिकेत तर मुक्ताची भूमिका तेजश्री साकारत आहे. टीआरपीच्या शर्यतीतही ही मालिका दिसते. पण तेजश्रीने आता प्रेमाची गोष्ट मालिकेतून एक्झिट घेतल्याची माहिती खात्रीशीर सूत्रांनी दिली आहे. पण यामागचं नेमकं कारण अद्यापही कळू शकलेलं नाही.